नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची खीर कशी बनवायची आणि लहान मुलांना साबुदाण्याची खीर दिलेली किती चांगली आहे हे मी तुम्हाला ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर स्टार्ट करूया व्हिडिओ. ही खीर बनवण्यासाठी मी इथे एक पेला पाणी, साबुदाणा भिजवून घेतलेला आहे थोडासा आणि खडी साखर घेतलेली आहे. आपण लहान मुलांना साखर देत नाहीत म्हणून खडी साखरचा वापर मी इथे करणार आहे. एका पॉटमध्ये मी हे एक पेलाभर पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा साबुदाणा आहे, हा आपण त्याच्यात टाकायचा आहे. साबुदाण्याची खीर बनवताना आपण दुधामध्ये सुद्धा बनवू शकतो किंवा ड्रायफ्रूटचा यूजसुद्धा आपण त्याला करू शकतो. पण जर बाळाला शी वगैरे होत असेल, डायरिया वगैरे झाला असेल, त्या केसमध्ये आपण दूध मिक्स करू शकत नाही किंवा डॉक्टर सांगतात की दूध द्यायचं नाही, त्याच्याने जास्त शी होते आणि बाळाला जे काही लूज मोशनमुळे अशक्तपणा आलेला असतो तो दूर होण्यासाठी ह्या साबुदाण्याचा खूप असा फायदा होतो. हे एवढी खडी साखर मी घेतलेली आहे, ही खडी साखर पण मी त्याच्यात ॲड करत आहे. आणि आपण म्हणणार तर साबुदाण्याचे फायदे हे खूप आहे. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रोटीन, हाय प्रमाणामध्ये प्रोटीन मानलं जातं. तर प्रोटीन आपल्या लहान मुलांना खूप गरजेचं आहे त्यांच्या शारीरिक डेव्हलपमेंटसाठी, चांगले मांसपेशींची वाढ होण्यासाठी. जर ज्या काही केसमध्ये आपण बाळांची मालिश वगैरे करू शकत नाही त्यांना ते साबुदाणा खीर दिल्यामुळे त्यांच्या मांसपेशी ह्या मजबूत होतात. त्याच्यात मोठ्या प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट असल्यामुळे बाळाच्या शरीराला ते पण एक चांगलं साबुदाणा दिलेला चांगला स्रोत आहे. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम असल्यामुळे बाळाला जे काही ॲनिमिया पेशंट असतात, ॲनिमिक बाळ असेल त्यांनासुद्धा ह्या साबुदाण्याच्या खीरमुळे ब्लड फ्लोला खूप चांगला मदत होऊ शकते. आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बटाटा आणि साबुदाणा ह्या दोघांमध्ये फॅट असल्यामुळे बाळाचे जी काही शारीरिक डेव्हलपमेंट आहे किंवा वजन वाढीचा जो काही बाळाला इश्यू असेल किंवा वजन वाढत नसेल, अशक्त असेल तर बाळाचं वजन पण छान वाढू शकतं ह्या साबुदाण्याच्या खीरमुळे. आणि ही साबुदाण्याची खीर आपण बाळाला सकाळी किंवा संध्याकाळी कधीही देऊ शकतो, कारण ती पचायला खूप हलकी आहे. आपण साबुदाणा 4 ते 5 तास भिजवायचा किंवा ओव्हरनाईट सोक करायला ठेवून द्यायचा. मी 4-5 तास भिजवलेला आहे आणि आता बाळाला मी साबुदाण्याची खीर बनवत आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे बाळांच्या हाडं मजबूत होण्यासाठी पण बाळांना साबुदाण्याची खीर ही खूप चांगली आहे. कॅल्शियम असल्यामुळे बाळांचे हाडं मजबूत होतात आणि दात वगैरे यायला त्रास होत नाही. अशा प्रकारे अशा प्रकारे भरपूर उपयुक्त असा हा साबुदाणा आपण बाळांना जरूर द्यायला पाहिजे. आता ही खीर तयार झालेली आहे. ही खीर आपण बाळाला पूर्ण असं साबुदाणा पारदर्शक होईपर्यंत शिजू द्यायचा, एकदम असा मऊ होऊ द्यायचा, म्हणजे बाळाला तो पचायला हलका जाईल. आणि ही खीर मी तुम्हाला बाळाला खाऊन पण दाखवणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपल्या बाळाला खीर खाऊ घालण्यासाठी अगदी तयार झालेली आहे. पूर्ण असं पारदर्शक साबुदाणा शिजल्यावर आपण समजायचं की साबुदाणा पूर्ण शिजलेला आहे आणि बाळाला खाण्यास अगदी योग्य आहे. याच्यामध्ये अजून एक फायदा म्हणजे साबुदाणा खाऊ घालण्याचा एक फायदा म्हणजे जे बाळ लहान मुलं दूध पिण्याला त्रास देतात किंवा दही, ताक, मठ्ठा एवढे लहान बाळं घेत नाहीत, पण डॉक्टर सांगतात की बाळाला आपण दही, ताक, मठ्ठा हे आपण द्यायला पाहिजे आणि बाळ काही घेत नाही, मग त्या त्या केसमध्ये आपण बाळाला जर आपण ही साबुदाण्याची खीर दिली तर ते सगळे बेनिफिट आपल्याला ह्या साबुदाण्याच्या खीरमध्ये मिळतात. आणि बाळाला आपल्याला जे काही प्रोटीन, व्हिटॅमिन, कार्बोहायड्रेट, जे काही पोटॅशियम जे काही मिळणार आहे ह्या बाळाला त्याच्या शरीरासाठी जे काही आवश्यक आहे ते आपल्याला ह्या संपूर्ण एकाच साबुदाण्याच्या खीरमधून मिळू शकतं. तुमचं बाळ जर जरा मोठं असेल तर आपण साबुदाण्याची खिचडी, छिले किंवा डोसे वगैरे आपण थोडासा साबुदाणा फ्राय करायचा आणि त्याला पीठ करून घ्यायचं, त्याचं वाटून घ्यायचं मिक्सरवर आणि भिजवून आपण शिजवून असं छिले किंवा साबुदाणे वडे वगैरे आपण लहान बाळांना देऊ शकतो. त्याच्यामुळे बाळाचं वजन वाढायला, वेट गेन व्हायला मदत होईल आणि बाळाला पोट भरल्यासारखं वाटेल आणि सगळं काही बाळाला मल्टीव्हिटॅमिन, प्रोटीन ह्याच्यातून मिळतील आणि आपल्या बाळाला त्याचं पोषण व्हायला आणि आपलं त्याला संगोपन करायला अगदी सोपं जाईल. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमच्या भेटीला येत राहीन. तोपर्यंत बाय.